नमस्कार मित्रांनो, swadhyay academy च्या यूट्यूब चॅनलवर मी जयश्री आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आपण मागची जी सिरीज बघितली होती ज्याच्यामध्ये आपण वेगळे वेगळे प्रश्न जे आहेत, कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, कशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न येतात, काय प्रश्न येतात, हे सगळं आपण बघत होतो. ठीक आहे, तर आता मी नवीन एक छोटीशी सिरीज तुमच्यासाठी घेऊन येते समाजसुधारकांची. ठीक आहे, तर आपण काय करणार आहे याच्यामध्ये, समाजसुधारक जे आहेत त्यांच्यावर कशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला MPSCच्या वेगळ्या वेगळ्या परीक्षांमध्ये विचारले जातात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्या प्रकारच्या परीक्षा आणि जवळपास सगळेच्या सगळे जे काही समाजसुधारक आहेत ते सगळे आपण कव्हर करण्याचा मी याच्यामध्ये प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तो सगळ्यात पहिले जे सुधारक आपण बघणार आहोत ते आहेत जगन्नाथ शंकरशेठ, नाना शंकरशेठ. ठीक आहे, तो नाना शंकरशेठ जे आहेत, नाना शंकरशेठ यांना पहिला प्रश्न जो आहे तो नाना शंकरशेठ, जगन्नाथ शंकरशेठ, जगन्नाथ शंकरशेठ पण म्हणतात किंवा यांनाच नाना शंकरशेठ पण म्हणतात. ठीक आहे, तो जगन्नाथ शंकरशेठ यांना कशाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते? ठीक आहे, प्रश्न नीट बघा, कशाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. प्रश्न कुठे आलेला आहे ते पण आपण बघूयात. STI mains October 2022. Okay, इथपर्यंत माझ्यासोबत आहात. आता मी तुम्हाला ना याचं उत्तर नाही देत, आता मी तुम्हाला एक पुढच्या स्लाइडवर घेऊन जाते. परीक्षा कुठली आहे बघा, Combine गट क पूर्व परीक्षा 2022. सेम इयर सेम थिंग. ठीक आहे, आता बघा प्रश्न वाचा. जगन्नाथ शंकरशेठ यांच्या संदर्भातील पुढील कोणती विधाने बरोबर आहे? ओके, आता इथे जर आपण बघितलं याच्यामध्ये मुंबईचे शिल्पकार, इथे आपल्याला पहिल्याच याच्यामध्ये पहिलाच पॉइंट आले. साधं सिंपल लॉजिक आहे. आपण एका एक्झामची तयारी करतोय, आपण वेगळ्या वेगळ्या परीक्षा देत चालतोय. आयोग काय करतोय, आयोग आपल्याला कन्फ्यूज करतोय. सेम मुद्दा आहे, सेम हे. STI mains October 2022, Jagannath Shankarseth यांना कशाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते? मुंबईचे. ठीक आहे, आता याचं उत्तर आपल्याला मिळालं म्हणजे त्याचंही उत्तर आपल्याला मिळालं. ठीक आहे, आता त्याचं उत्तर जर आपल्याला त्याच्यामध्ये एक मुद्दा आपल्याला कळालाय की मुंबईचे शिल्पकार ओळखलं जातं. ठीक आहे, अ आपल्याला लक्षात आलेला. आता पुढचे आपण ऑप्शन्स बघूयात. ऑप्शन्स मध्ये इथे अ येत नाहीये, त्याच्यामुळे हे आपलं कॅन्सल झालं. इथे पण अ येत नाहीये चौथ्या याच्यामध्ये, हे पण आपलं कॅन्सल झालं. मग आपल्याकडे काय राहिलं, अ ब ड, अ आणि ब. ठीक आहे, मग आता आपल्याला काय करायचं, फक्त ड चेक करायचं. काय करायचं, ड चेक करायचं, कारण ड जर असेल तर हे येईल, ड जर नसेल तर ते येईल. साधं सिंपल लॉजिक आहे, हे की नाही. मुंबई प्रांताच्या कायदे मंडळाचे पहिले सदस्य होते नाना शंकरशेठ जे होते ते मुंबई प्रांताचे कायदे मंडळाचे पहिले भारतीय सदस्य होते. त्याच्यामुळे अ, ब आणि ड हे जे आहेत, अ, ब, ड हे खरं आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जर समजा थोडंसं माहिती असेल की न्यू इंग्लिश स्कूल, तुमच्यापैकी पुणेकर जे असतील त्या पुणेकरांना माहिती आहे न्यू इंग्लिश स्कूल कुठली आहे, पुण्याची आहे. ठीक आहे. न्यू इंग्लिश स्कूल कुठली आहे, पुण्याची आहे. पुण्याची जर ही शाळा आहे, एकदम साधं सिंपल जर आपण डोकं लावलं, पुण्याची शाळा, हे कुठले शिल्पकार आहेत, मुंबईचे शिल्पकार आहेत. मग पुण्याच्या शाळेचा आणि मुंबईचा यांचा संबंध येऊ शकतो. थोडंसं लॉजिकल, थोडंसं आपण लॉजिकल लावूया. ठीक आहे. मग आपण असं थोडंसं लॉजिकल जरी लावलं तरी सुद्धा आपले हे जे आहेत हे दोन्ही ऑप्शन आपले कॅन्सल होत आहेत. ठीक आहे. तो ऑप्शन कॅन्सलेशनच्या टेक्निक जरी आपण यूज केला तरी सुद्धा आपल्याला लक्षात येत आहे की आपले दोन ऑप्शन्स तर पहिल्या याच्यामध्ये पहिल्या राऊंडमध्येच कॅन्सल झाले, मग ह्या दोन मधला फक्त एक जरी आपण चेक केलं तरी आपल्याला उत्तर मिळतंय. ठीक आहे. आता दोन प्रश्न बोलता बोलता आपले दोन प्रश्न सॉल्व्ह झाले. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न आहे, नाना शंकरशेठ यांनी खालीलपैकी कोणती सोसायटी स्थापन करण्यात पुढाकार घेतला? तर Agri Horticulture Society of Western India he G society आहे ही सोसायटी स्थापन करण्यामध्ये नाना शंकरशेठ यांचा पुढाकार होता. ठीक आहे. लक्षात ठेवायचं, उत्तर लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न विचारले जातात, कशा पद्धतीचे विचारले जातात हे आपल्याला याच्यातनं लक्षात आलंय. मग आपल्याला नाना शंकरशेठ यांनी अजून कुठले कुठले सोसायटी स्थापन केल्या आहेत हे सगळं जे आहे हे सगळं सुद्धा आपल्याला बघायची गरज आहे. ठीक आहे. मग आता पुढे बघूयात पुढचा प्रश्न. जगन्नाथ शंकरशेठ यांच्या कार्याबद्दल ब्रिटिश सरकारने त्यांना खालीलपैकी कोणती पदवी देऊन सन्मानित केले होते? ठीक आहे. तो आता हा प्रश्न कधीचा आहे, तर हा महाराष्ट्र कृषी सेवा पूर्व 2016चा प्रश्न आहे. ठीक आहे. तो जस्टिस ऑफ the peace ही जी पदवी आहे ही पदवी नाना शंकरशेठ यांना ब्रिटिश सरकारने दिलेली होती. तर अशा पद्धतीने नाना शंकरशेठ यांच्यावर वेगळे वेगळे प्रश्न आलेले आहेत. आता थोडंसं मी तुम्हाला सांगते, आपण लवकरच एक बॅच लॉन्च करणार आहे. या बॅचमध्ये मी तुम्हाला म्हणाले ना की आपल्याला नाना शंकरशेठ यांच्याबद्दलचं आता बरंचसं माहिती इथे विचारली जाते. मग ते मुंबई कायदे मंडळाचे सदस्य होते का नाही, मुंबईचे शिल्पकार कोण होते, किंवा मुंबई विद्यापीठाचे पहिले फेलो होते, त्यांनी कुठल्या सोसायटी स्थापन केल्या आहेत, कुठल्या संघटना स्थापन केल्या आहेत, त्यांनी काय स्थापन केलं, हे सगळं जे आहे. आता हे सगळं जर तुम्ही वाचत बसला तर तुमचा वेळ जाईल, बरोबर. मग यासाठी आपण काय केलेलं आहे की हे जे सगळेच्या सगळे समाजसुधारक आहे त्या सगळ्या समाजसुधारकांसाठी आपण एक छोटीशी बॅच घेऊन आलेलो आहोत. त्या बॅचमध्ये जेवढे समाजसुधारक आहेत, जेवढेही महत्वाचे महत्वाचे सगळे व्यक्ती आहेत की ज्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर प्रश्न विचारले जातात, सारखे सारखे प्रश्न विचारले जातात, त्यांच्या संदर्भातली ही सगळीच्या सगळी बॅच आपली असणार आहे. याच्यामध्ये कुठलाही मुद्दा सुटणार नाहीये, कुठलाही PYQ सुटणार नाहीये, सगळेच्या सगळ्या PYQs वर आधारित ती बॅच असणार आहे. आणि अशा पद्धतीची जी बॅच आहे ही बॅच आपण लवकरच घेऊन येत आहोत. तो बॅचबद्दल जर तुम्हाला जास्तीची माहिती हवी असेल तर खाली आपला नंबर येतोय, त्या नंबरवर तुम्ही फोन करा. त्या नंबरवर तुम्ही फोन केला की तुम्हाला बॅचबद्दलची माहिती पूर्णपणे मिळणार आहे. सिरीजच्या पुढच्या लेक्चरमध्ये भेटूयात. Thank you.